प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धर्मवीर चित्रपटातील सीन आठवा. ठाणे नगरपालिकेत नगराध्यक्षपदासाठी उभ्या असलेल्या उमेदवाराचा शिवसेनेचे नगरसेवक फुटल्यामुळे पराभव होतो आणि आनंद दिघे साहेब म्हणतात, गद्दारांना क्षमा नाही. पुढे 2022 मध्ये दिघेंच्या ठाण्यातून शिवसेनेच्या फुटीला सुरुवात झाली. स्वतःला आनंद दिघे साहेबांचे वैचारिक वारसदार सांगणाऱ्या एकनाथ शिंदेंनी 40 आमदार आणि 13 खासदारांना सोबत घेऊन बंड केले. शिवसेनेत झालेले हे बंड ठाकरे गटाच्या चांगले जिवारी लागल्याने ठाकरे गटाने शिंदे गटाविरोधात कंबर कसली. आता या सगळ्याचा बदला घेण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी Kalyan Loksabha मतदारसंघावर लक्ष केंद्रित करून एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे यांचा पराभव करण्याचा निश्चय केल्याचे बोलले जाते. शिंदेंचा पराभव करण्यासाठी बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेल्या व्यक्तीला बळ देतील हे नक्की. असा कुठला उमेदवार आहे जो श्रीकांत शिंदेचा पराभव करू शकतो, ते पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अथर्व आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. ठाणे जिल्हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेला नगरपालिकेवर पहिली सत्ता दिली ती याच ठाण्याने. 2009 लोकसभा निवडणुकांपर्यंत ठाणे लोकसभा आणि Kalyan Loksabha हे एकच मतदारसंघ होते. मतदारसंघ पुनर्रचनेत ठाणे व kalyan हे दोन वेगळे लोकसभा मतदारसंघ अस्तित्वात आले. या मतदारसंघाचा इतिहास पाहता शिवसेनेचे एक हाती वर्चस्व असल्याचे दिसून येते. 1996 ते 2004 या 4 वर्षांच्या निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या प्रकाश परांजपे यांनी विजय मिळवला होता. 2008 मध्ये प्रकाश परांजपे यांच्या मृत्यूनंतर पोटनिवडणुकीत व 2009च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचे पुत्र असलेल्या आनंद परांजपे यांनी विजय मिळवला. शिवसेनेत सहसा विद्यमान लोकप्रतिनिधीचे तिकीट कापले जात नाही, त्यामुळे 2014 लोकसभा निवडणुकीसाठी आनंद परांजपे यांनाच उमेदवारी मिळेल हे जवळपास निश्चित असताना अचानक राजकारणात नवखे असलेल्या श्रीकांत शिंदे यांना थेट खासदारकीचे तिकीट मिळाल्याने आनंद परांजपे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. 2014च्या निवडणुकीची आकडेवारी पाहता श्रीकांत शिंदेंनी 4,40,000च्या जवळपास मतदान घेतले होते, तर राष्ट्रवादीचे उमेदवार असलेल्या आनंद परांजपे यांनी 1,90,000 मते घेतली होती. नंतरच्या काळात आनंद परांजपे यांनी Kalyan Loksabha मतदारसंघातून काढता पाय घेत ठाणे लोकसभेतून राजन विचारे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. आता 2024च्या निवडणुका तोंडावर असताना ठाकरे गटाने कंबर कसली. गेल्या वर्षभरात ठाकरे गटाने कल्याणकडे लक्ष केंद्रित करून श्रीकांत शिंदेंचा पराभव करण्याची जणू शपथच खाल्ली.
ठाकरे गटाकडून kalyan ग्रामीणचे माजी आमदार सुभाष भोईर लोकसभेच्या मैदानात उतरण्यासाठी इच्छुक आहेत. म्हणूनच भोईर यांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली. kalyan ग्रामीणमध्ये मनसेचे आमदार राजू पाटील यांचे प्राबल्य असल्याचे दिसून येते. राजू पाटील यांनाही लोकसभा लढवण्याची इच्छा वेळोवेळी राज ठाकरेंकडे बोलून दाखवली. त्यातच भाजपने उघडपणे शिंदेंना विरोध करून kalyan मतदारसंघ आपल्याकडे घ्यावा अशी वेळोवेळी वक्तव्य केले. एकंदर काय तर राजू पाटील आणि महाविकास आघाडीची kalyanमधील ताकद बघता श्रीकांत शिंदेंना kalyanमधून पराभव स्वीकारावा लागू शकतो. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गट श्रीकांत शिंदेंचा पराभव करू शकेल का? कमेंट करून सांगा. आणि कुठल्या मतदारसंघाबद्दल तुम्हाला विश्लेषण ऐकायला आवडेल तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला नक्की Subscribe करा. धन्यवाद.